बाबा
kedarnath मंदिर किती लांब आहे?
पुढेच आहे का? ठीक आहे, झालं झालं.
धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद. Hello and welcome to our vlog.
खाली कर ना. हा, आणि आता पुढं कर, पुढं पुढं. हा, नीट करते पूर्ण.
आता आम्ही चाललो prati kedarnath, जे nashikला आहे. तर आम्ही जस्ट दर्शन घेतले हनुमानचे आणि आम्ही चाललोय prati kedarnath. किती vlog आहे हा?
हा, सातवा असं.
काम काज करने को आज. तू हनुमान चालीसा वाचली पूर्ण? हनुमान चालीसा एकच आहे असं मंत्र आहे ना, जे चुकलं पण ना तरी पण काम करतो, माहिती का? थोडं जब्बर ते हनुमान चालीसा. नुसता स्पीड ब्रेकर आहे. काय टाकलंय भाऊ? आज आज जातो, ठीक आहे.
kedarnath मंदिराकडे कोणता रस्ता?
टाकलं तर सगळ्यांनी असेल, पण मॅप पण चुकीचं राहतो ना. इथंच असेल. त्यांनी बघितलं नाही का, मस्त पैकी भोलेचं लावून आले होते. तो एक पोरगा लय जब्बर होता तो आश्रम मध्ये, एक शर्टवाला आणि तो एक यश नावाचा. नाही रे, नॉन व्हेजच्यात पण येतं, पण काय माहिती कसं येतं. कधी कधी लय गाणं आवाज येतो, कधी आपल्या गाडीवर लय कधी कधी लय गाणं आवाज आले. काय
kedarnath मित्रांनो.
अरे आखी तो vlog असेल ना, सहावा आहे का? हा सातवं म्हण म्हणलंय.
आता याचा बनवला का?
नाही
हो, नाही बरोबर आहे.
काय?
हनुमान मंदिराचा नाही बनवलं.
हा काय सांगू ना, काय सांगू ना. अरे आम्ही बॅग शोधत होतो, बॅग.
का विकायला जब्बर आहे. आता सुट्टी कधी तुला
चौदा पंधरा.
चौदा पंधरा चौदाला विचार चालेल माझा सुट्टी घेऊन टाका बाई, पत्ता त्या सोडवला ना किस्सा होऊन जाईल. का बरं? काय कुठं कुठं आहे ना संक्रांत ना पंधरा तारखेला दाखवतोय आणि कुठं चौदा तारखेला दाखवतोय. बाई काय सी बाबा
kedarnath मंदिर किती लांब आहे?
हे काय जवळ हे झालं पुढं बघ.
पुढेच आहे का? ठीक आहे, झालं झालं.
हा हे काय इकडे बारीक जवळच आहे. या चांगलं आपण दिसतं ना ते मंदिर.
धन्यवाद.
हा धन्यवाद धन्यवाद. nashikची पब्लिक हार्ड आहे पण मुंबईला असं विचारलं होतं एकाला, ए मला काय माहिती म्हणे.
अरे मलाच काल विचारलं, मी त्या सी एस टी ला थांबलेलो होतो आणि मी बस स्टॉपवर थांबलो, तिथं भाई एवढी जनता यायची, अरे गर्दी पाहिजे लोक, आणि तिकडे कसं जायचं, तिकडे कसं जायचं, इकडे कसं जायचं, अरे मला काय माहिती, मी तिथं आलो nashik.
हा हा nashik आलोय.
एवढे शिकलेले सवरलेले लोक, तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला गुगल मॅप वापरता येतो, नेट चालू करायचं, वापरायचं.
ओके, आम्ही पण आपण पण त्यालाच विचारलंय. हा इथं रेंज नाही ना, पहिली गोष्ट हे रेंज नाही इथं. इकडे कुठं रेंज दिसते ना कोणाला? नाही. आलो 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 आलो.
इकडे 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 इकडे
इकडेच आहे का? हा
नाही काय तुमचं
थांबावं लागतं का त्यांच्यामुळे? हे
काय ट्रॅक्टरचा ब्रेक आहे
हे भाई गर्दी पण आहे रे, मोकार गर्दी आज सोमवार आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे,
और काय?
प्लस एक तारीख आहे, गर्दी तर राहिलच. कशी गर्दी बाई.
फायनल आम्ही इथं पोहोचलोय prati kedarnath ला. काय रे फायनल?
नाही नाही राहू दे, आम्ही आत्ताच टीका लावून आलोय.
हा
नाही रे राहू.
हे निकाले हमने शूज चप्पल हे.
चला, इथं एक्सचेंज ऑफर लागलेली आहे.
हे काय चप्पल?
या ठिकाणी भरपूर साऱ्या चपला आहेत आपल्याकडे. तुम्हाला जी वाटेल ती घ्यायची, आपली सोडून जायची.
Yes yes you
ती तुझ्यासाठी ही जुनी चप्पल सोडून जाते, ती
आपण नवीनच घेणार होतो.
इथे यांचा सौदा चाललेला आहे.
मी माझ्याकडे फॉर्मल
अंशू तू काय विचार करतोय?
कोण कोणती घेऊन जाणार आहे तू?
अंशू काहीतरी विचार करू राहिला इथं.
हे बघ, मी आहे ना, माझ्याकडे फॉर्मल शूज नाही म्हणून मी हे घेऊन
जे पॅरिसचे फॉर्मल शूज इथं दिसत आहे.
उद्या इंटरव्ह्यूला जायचं मला, त्यासाठी मला फॉर्मल शूज लागणार आहे.
असं असं नको करू, असं कर. असं माहिती का, परत ते एडिट करावं लागतं.
आम्ही पोहोचलो आहे.
दुसरा दुसरा स्पॉट बघ. सोमवार असल्यामुळे गर्दी का एवढी?
सोमवार एक जानेवारी, गर्दीच गर्दी, सगळ्यांना सुट्ट्या आहे सध्या.
नवीन वर्ष. मला नाही रे सुट्टी, मला जायचंय कामाला.
हाच तो ज्याने दोन ऑप्शन ठेवून आज हाफ डे घेतला. सुट्टी द्या नाही तर हाफ डे द्या.
ऑप्शन म्हणजे त्यांनी सुट्टी नाही मला.
असं कोण हाफ डे घेतो? सहा ते दहाची ड्युटी कधी राहती का?
ते फक्त मी करू शकतो.
वो तो सिर्फ मैं कर सकता हूँ. आणि हा आदेश फुकटचे शायनिंग मारत असताना इकडे तू इकडे
आदेशने पण बटन
आदेश तू मागच्या साईडला आहे ना. अय मागून ये तू. हे आहे एंट्रन्स, तुम्ही पाहू शकता इथं.
तू लास्ट टाइम आला होता का?
लास्ट टाइम मी इथं आलो होतो आणि इथून आम्ही व्हिडिओ वगैरे काढले होते.
मी व्हिडिओ बघितले होते.
लाईक करा, शेअर करा माझ्या पण ब्लॉगला.
चॅनल बनवा लागले नाही.
फायनली आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचलो आहे. इथं काही मनोगत व्यक्त करू शकतो का?
मंदिरात आल्यानंतर जी शांती भेटती आणि आपण ती शांती भंग करतोय, आपल्याला काहीच कालावधी शिव्या भेटतील तिथं, तर त्या शिव्या जर भेटायच्या नसतील
तिथं व्हिडिओ काढणं आलं नाही. प्रथमेश पुढे गेला आहे.
तेच म्हणलं ना मावशी.
आपल्या इथं शंकराचार्य यांचं हे छोटीशी अशी प्रतिमा इथे दिसतात ना, शंकराचार्य.
शंकराचार्य शंकराचार्य पोराचे व्हिडिओ काढले का चढतानाचे?
हम्म
मला दान करायचं होतं रे.
त्या पोराचे व्हिडिओ काढले.
दान करायचं.
हा आहे मंदिराचा गाभारा
मम्मीचं नको करू.
आणि याच्या दुसऱ्या साईडला आहे नर्मदा माताचं मंदिर.
कुठं आहे जात राहतो तुझं मध्ये मध्ये?
आणि मंदिराच्या मधल्या साईडला आहे हा गाभारा. आवाज येतोय का रे? येईल का आवाज?
काय माहित नाही, बघावं लागलं ते पीसी मध्ये आता. लास्ट टाइम कुठं आवाज आला होता गाडीवरचा?
व्हिडिओ एडिट करावंच लागेल असं वाटतंय. इथे खूप सारे लोक आलेले आहे, पण आम्ही दोन चार जण लाईनीत उभा असताना.
चल इथं बाप्पा करायचं, चला चल ना तू. असं आहे, जोडी आहे का? चला चला, ठीक आहे, चांगलं आहे, जोडी सपरिवार.
व्हिडिओ चालू केली.
हा, का वाटतं तुला?
इथं बसायला इथं जागा
ओरिजिनल kedarnath असं असेल का आतमधून?
काय माहिती, यावर्षी बघू ना जाऊ.
ते पिक्चर मध्ये दाखवलं त्यात पिलर वगैरे होते ना, यावर्षी जायचंय.
हा, विचार चालू आहे.
कधी कधी असतो?
इथं सिरियस डिस्कशन चालू असताना
सिरियस म्हणजे जावंच लागेल भाऊ.
तुम्हाला काय वाटतं प्रथमेश भाऊ?
kedarnath ला जायचंय.
तुमचं काय मनोगत आहे याच्यामध्ये?
गाडी काठमांडूला जायचं. काठमांडू दिल्लीवर.
काठमांडू जायचंय दिल्लीवरून.
काठमांडू कुठे आहे? दिल्लीला आहे.
दिल्लीला आहे
याला विचार.
काठमांडू आहे दिल्लीला आहे.
दिल्लीमध्ये आहे.
दिल्लीमध्ये
याला विचार.
नेहमी चांगल्या झाडावर माकडं चढतं, एकदा अनुभव आहे.
कुठे गेली ते? मंदिरात आले, लाज वाटते तुला?
ती पोरगी ती काळ्याची आम्ही आहे तुमच्या.
आम्ही मध्ये फोटो काढतो पहिले. काय वाटतं अंशू तुला?
हम्म.
हाच येतो बसला इथं का?
यादे सकाळी जिमला का नव्हतं आलं रे?
जिमला का नव्हता?
अरे तुमचा कॉल मला कळले पण नाही डायरेक्टली, लिटरली आवाज सुद्धा नाही कळाला.
काही पण नको बोलू.
मी तुला रात्रीच्या झोपायच्या वेळेस काय मेसेज टाकला, म्हणलं मला कॉल कर. तुझे दोन कॉल, याचा एक कॉल,
माझे चार कॉल होते.
तुझ्या घराचे दोन वेळेस गेट वाजवलं, दोन वेळेस गेट वाजवले.
चार कॉल होते. हा, घरचे तर उठले असते.
मग
माझं तर ठीक आहे सोड.
घरचे बोलले झोपला आहे तू, त्या रात्री दोन वाजता आला. खरं दोन वाजता आला होता तू?
हा, मग त्याला त्या तेव्हाच मेसेज टाकला तुला.
दोन पंचवीसला मेसेज टाकला होता. मेसेज आलं पडलं
पण दिवसभर कॉल उचलायला का आला तुला काल?
अरे मला कळालंच नाही तर कधी दाखव
कुठं बिझी होता?
देऊ.
तुझ्या ह्याच्यात कॉल लावलेले.
मी घरून लावला होता फोन,
मग मम्मीचा कॉल उचलला होता.
तिच्या याच्यावरून लावला होता कॉल.
चला,
चला चला चला,
कॉल उचलला.
किती लावले?
भंगार डिस्कशन आहे, भंगार.
भंगा डिस्कशन आहे तुमचं.
अरे मेन तर बाकी होतं ना, जाऊ दे, बाहेर करू.
काय
हे सगळे सगळे बाहेर आले म्हणजे.
काय ना, आपण उठलो सगळे उठले.
खडे तो सरकार से बडे.
हा अंजनेरीचा डोंगर आहे.
ते तो बाबा कुठे ते लास्ट टाइम तुम्हाला भेटलो ते?
ते तिकडे राहते त्यावेळेस वरती.
काय बाबा काय सांगत होती स्टोरी?
मग बाबांनी सगळी कथा सांगितली होती आम्हाला.
माय
अरे मग ते मागच्या ब्लॉग बनवला पाहिला होता.
फ्रंट ओपन कर ना.
पुढचे पण पुढे चालले त्यांना मावशी.
सरक, त्यांना जाऊ दे. सरक बाजूला, त्यांना जाऊ दे.
यांना जाऊ दे.
जा मावशी, चला.
असं नाही कोण.
नाही संपले, चला. मावशी बोलतो का रे?
हा सारखा काय म्हणे.
लय मोठा जोक आहे इकडे तुला सांगतो.
काय
अरे हा एवढा डेंजर आहे ना, चल पुढे लागतो.
पुढे चाललो होतो ना.
पुढं सांगलं.
हा हाच येतो. याच्या याचं तोंड दाखव एकदा ब्लॉग मध्ये ना.
ऐक ना, ते रेकॉर्डिंग वर आली का? लय भारी बघतो. आली का?
हा आली ना मग.
काय आवाज आवाज रेकॉर्डिंग चालूच आहे, आवाज यायला पाहिजे फक्त.
आम्ही चाललोय बाबांना भेटायला.
आता म्हणून चालला पटकन.
काय वाटतं प्रथमेश, बाबा असतील का आज?
बाबा तिथं वरती राहतात.
तुम्हाला स्टोरी ऐकायची आहे मंदिराची?
पाहते आम्हाला.
जर बाबा ऐकायची असेल तर सौर्याचा ब्लॉग बघा.
सौराचा ब्लॉग पहा, तुम्हाला सगळे story.
हा.
हा, सौरभच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सगळं दिसेल. आम्ही मेन्शन करतो त्याची I D.
No need to meet Baba for the
I D mention कर त्याची, नाव सांग त्याचं.
दादा झुरळे.
दादा हे ब्लॉग ब्लॉगरचं याचं नाव काय चॅनलचं?
दादा ब्लॉग.
दादा दादाच ब्लॉग मध्ये तुम्ही पाहू शकता या मंदिराची रिअल स्टोरी.
काय रे, चेंज नाही केलं चप्पल?
नो.
प्रथाने पण नाही केलं भाई. प्रथा.
वरती जाऊनच येत नाही का?
मध्ये एका बरोबर.
नंबर ठेव ना मग.
येणार आहे का ते?
कोण येणार?
त्यांच्या शेजारचीच बाई ती नाही.
नंबर घे ना. हा मग काय विषय नाही, एकदा विचारून घे.
कोण कोण भाड्या करू द्यायला
अरे आपल्या इथं
मला तुला एकदा
नाही, ते येणार आहे का अविनाश तुझे इथं?
येणार तर आहे, प्रत्येकदा कॉल करतो मला.
त्याला विचारून घ्या आधी, मग त्यांना ते दुसरी का बघायला.
हम्म चालते. ए वरती नाही जाऊन देते का?
ते म्हणलं पाच मिनिटात सांग मला.
पाच मिनिटं तर लगेच खाली करणार आहे काय?
दुसरी का बघायला रे? दुसरी का? त्यांनी कालच विचार, मला लक्षात नाही तुला विचारायचं.
त्यांना ना एक दहा पंधरा मिनिटात कॉल करतो
कर कर कर. अंशुला नाही, अविनाश.
हा, मी तेच म्हणलो, मला का कॉल करताय?
तर सिरियस डिस्कशन चालू होतं थोडं
हम्म.
मावशींचं आणि आदेश.
आदेश तर.
तोपर्यंत आपला सीन सांग.
ए हा काय झालं ते सांग.
हाच तो माणूस आहे, तुम्हाला सगळा सीन सांगतो.
काय झालं तर?
सांग सांग.
हाच तो माणूस आहे. सीन म्हणजे याच्या पांढऱ्या केसांमुळे झालेला सीन आहे.
ए भाऊ, काय संबंध आहे?
काय झालं काय झालं?
आमच्या मागे दोन तीन बाया उभ्या होत्या.
काका म्हटले आला बाबा.
नाही ते नाही, अरे दादा पुढे चला ना म्हणे तुम्ही. हा त्या मावशीला लाईक म्हटला. मावशी ती जास्त मोठी पण नव्हती, छोटीच होती ती मावशी.
इसको नहीं बताने आ रहा रे यार.
तिला म्हटलं मावशी तुम्ही पुढे जा म्हणे.
ए, इसको काट. ओवर एक्टिंग का पैसा काट इसने.
ती दादा पुढं चला, तो पुढं चला, तिला कशाला इज्जत देते? मावशीच म्हणायचं ना.
<laughs> ती तिला
तिला मावशी म्हटल्यामुळे राग आला तिला.
ती वरतून काय म्हणती, आम्ही तुम्हाला दादा म्हणतो, तुम्ही आम्हाला मावशी म्हणा.
तिला राग आला त्याने.
तिला राग आला.
मग तिला राग आला आणि ती
तिचं म्हणणं असं होतं, आम्ही तिला दीदी म्हणायला पाहिजे.
अरे वा, अरे काय काय बायांची अपेक्षा राहते, काही म्हणलं तरी हा म्हणून घ्यायचं आपण.
आम्ही काय म्हणतो दीदी?
मेन म्हणजे याचे केस पांढरे होते ना.
अरे विषय जाऊ दे, पण तिला पण किती राग आला ना. कोण होती ती? ती होती का?
थांब दाखवतो.
बाई बाई एखाद्या आमचं
बाहेर गेली.
तिथं मध्ये मध्ये मध्ये
हा मधी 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 मधी
आता तिच्याकडे
दाखवू का तुम्हाला? हे बाय हेच आहे ना. अरे दाखवत होतो
काकाला घेऊन नेन ती बाई.
आणि घाबरतो का आम्ही मग त्यांना?
बावनचं.
हेच होते नाही, हेच होते ना. मग अक्कल आहे का मावशी म्हणतात त्यांना काय ते.
हे माय
जोते दोघ जण
या या आता हे असं राहतं बरं का म्हणून येत नाही बरं का आमची.
हा, आता बोल ना. आता
येतो तुमच्याकडे परत.
या पुढच्या टायमाला कवा द्या वाटतं
हा चालेल.
तुझं नाव काय?
तुम्ही पुढच्या टायमाला काही येते नाही.
नाव सांग मग.
निखिल माले.
अरे मी येतो. निखिल मग आले का?
माले तू निखिल?
हा
ठीक आहे, आम्ही येतो पुढच्या. तू राहतो ना इथं? इथंच राहतो ना?
हा तिकडं मळ्यात राहते.
ठीक आहे.
कोणत्या ते येतात ना तिथं लागतं तिकडच्या साईडला.
नाही ते नाही का वर ते ते होता बा.
इथं ऐंशी हजारचं नुकसान झालं असतं.
काय ना
काढत होता तू?
माझ माझा व्हिडिओ चालू होता.
अरे ह्याच्यावर सेल्फी चालू होती का? चल चल.
तिथं ना तिथं बाई प्रथाची ओळख राहते काय लोंढेची.
बाई सोपं आहे का?
सात बारा माझ्या नावावर आहे ना सगळ्यांना आसपास.
लोंढे नाव तर ऐकलंच असेल.
लोंढे नावातच दम आहे ना. इथं काय आपला काय घेणं नव्हतं का नव्हतं, पण भाऊंची ओळख निघाली.
निघूनच जाते.
इसमें भी मेरी गलती.
ओळखच एवढी आहे.
हे इकडून घे का.
ए, हळू आलो रे. ए, तू ते पाहिलं का ते महेश काळेचं?
काय विषय तो?
मला पण नाही कळलं काय विषय.
आणि हा का बरं टाकतोय
आणि ते व्हिडिओ दुसऱ्याची बरं का, मी ते पूर्ण व्हिडिओ बघितली स्कॅमची. काय ते
स्कॅम?
ते डाटा एंट्रीचं काहीतरी स्कॅम आहे, ते फसवतं. पण याचा काय विषय मला ते कळ कळना. परत एका पोरीने ते रिपोस्ट पण केली ते गुड जॉब महेश. मी म्हणलं, कोण हे महेश? त्याला विचारावं लागेल काळेला. बाईक डोकं आहे त्याला. स्पीड ब्रेकर सोडून कुठून गेला तो.
तर याच प्रकारे आपण व्हिडिओ संपूया आजचा, संपूया ना काही विषय. हा मग जर व्हिडिओ चांगली वाटली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप खूप शेअर करा. काय म्हणायचं तुला? काही नाही, काही नाही. Bye bye bye.